आजचं तुम्ही जर आंदोलन इथे बघितलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे ही आपली सेना, या दोन्ही सेना एकत्रितपणे आज आहेत. पण कुठेही तुम्हाला झेंडा दिसला का? नाही. आम्ही एकाच तत्वाची, एकाच विचारांची माणसं आहोत. त्यामुळे जे साहेबांनी पण सांगितलं की पाच तारखेला फक्त मराठीचा अजेंडा असेल, कुठल्याही प्रकारचा झेंडा नसेल आणि तशा प्रकारचा तो मोर्चा निघणार आहे. आणि आजचं आम्ही जे आता हे दहन केलं ज्या याचं, ते त्याबद्दल सांगतो की ही जी मराठीची सक् हिंदीची जी सक्ती चालू आहे या विरोधात संपूर्ण महाराष्ट्र आज एकत्रितपणे ह्या विषयावर लढतोय आणि निश्चितपणे जो फडणवीस सरकार आहे हे जे लागतंय त्यांना ह्या विषयावर पायउतार व्हावं लागेल. फक्त दिल्लीश्वरांनी कुठेतरी आदेश दिलाय म्हणून पहिला प्रयोग होत हा जो महाराष्ट्रावर होतोय. अरे तुमची राज्य आहेत, गुजरात आहे, पश्चिम बंगाल आहे, कर्नाटक आहे, ज्या ठिकाणी महा भारतीय जनता पार्टीची सरकार आहेत ना तिथे हा प्रयोग पहिला अवलंबा. आणि आमच्याकडे कितीही तुम्ही हा प्रयोग केला तरी आम्ही तो चालून देणार नाही. आणि अशाच प्रकारचा जाहीर निषेध करून जिथे दिसेल असे ह्या ज्या जे फडणवीस सरकार दिल्लीश्वरांच्या इशाऱ्यावर चालतंय, स्वतःचे काही विचार नाही, मराठीपणा यांच्यात काही शिल्लक राहिलं नाही, हिंदुत्व यांच्यात शिल्लक राहिलं नाही, यांची जागा यांना मतदार पुढच्या वेळेस नक्कीच दाखवून देतील एवढंच आज बोलतो. आणि आम्ही दोन्ही पक्ष एकत्र आहोत, एकाच विचाराने चाललोय. पाच तारखेला याही पेक्षा जबरदस्त म्हणून कल्याणमधून एक आमची आघाडी एकत्रितपणे जाऊ आणि या मोर्चा यशस्वी होईल. नक्कीच मराठी माणसाने आम्ही एकत्र येऊ.
जे फडणवीस सरकारने जो जी आर काढला होता की हिंदी भाषा सक्तीची, पहिली ते चौथीच्या मुलांना हिंदी भाषा सक्तीची, जी मुलं लहानपणापासून मराठी माध्यम माध्यमातून घरात शिकतात आणि त्यांच्यावर दुसऱ्या भाषेची सक्ती करणं, मराठी तर त्यांची आहेच भाषा, मातृभाषा, परंतु हिंदीची सक्ती करणं त्या लहान मुलाला ज्याला भाषेचं ज्ञान नसतं, तो पहिलीत जेव्हा जातो तेव्हा त्याला भाषेचं ज्ञान येतं आणि त्याला दुसऱ्या भाषेचं ज्ञान पण द्यायचं आणि त्याच्यावर डोक्यावर भार टाकायचा, या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्या लहान मुलांवरील अन्याय दूर करण्यासाठी आज आम्ही त्यांचा जो अध्यादेश निघाला, जो त्यांनी जो मराठी हिंदी सक्तीचा जो आदेश का परिपत्रक काढलं त्याची आम्ही होळी करून जाहीर निषेध केला आणि ह्या मराठी द्रोही फडणवीस सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो की त्यांनी मराठीचा मराठीला अविभाज्य दर्जा आहे तर दुसरी भाषा हवी कशाला? जे परप्रांतीय आहेत त्यांना जर इथे यायचं असेल तर त्यांनी आमची भाषा शिकली पाहिजे. परप्रांतीयांची भाषा शिकण्यासाठी आमचं महाराष्ट्र नाहीये, ते इतर राज्यात तुम्ही प्रयोग करा, इतर राज्यात ती कंपल्सरी करा. आमच्या राज्यात फक्त मराठीच राहील, महाराष्ट्र हे कदापि सहन करणार नाही आणि फडणवीस सरकारला पाय उतार व्हायला लागेल जर असे धंदे केले तर.
लांब व्हा, लांब व्हा. बॅनर.
अरे आवाज तुझा.